हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी आहे हेमलता. आज मी तुम्हाला लांब सडक केस सर्वांना हवे असते, तर अशा वेळेस आपल्या केसांची आपण काळजी कशी घ्यायची आहे, आज आपण ते पाहूया. यासाठी बहुतेक स्त्रिया केसांची अनेक प्रकारची ट्रीटमेंट करत असतात. तर आपण आज पाहूया की केसांसाठी आपण कोणतं तेल लावूया, त्यामुळे आपले केस लांब सडक होतील, केस गळणं तुटणं थांबणार आहे. तर तुम्ही आवळ्याचे तेल लावू शकतात, राईसचे तेल लावू शकतात, तसंच तुम्ही पॅराशूट तेल, खोबऱ्याचे तेल, तसंच तुम्ही मेथीचे तेल सुद्धा लावू शकता. तुम्ही ओनियन तेल सुद्धा लावू शकता. ओनियन तेल लावल्यामुळे तुमचे केसांचे जे स्कॅल्प असतात ते कोरडे झालेले असतात, तर ते कोरडेपणा कमी होतो, केस सिल्की शायनी आणि केस तुटणं थांबतं, तसंच लांब सडक केस होतात. केस ज्यांचे पातळ असतात ते थोड्याफार प्रमाणात हेवी होण्यास मदत होते. ST Botanica red onion hair oil हे तेल मी सध्या यूज करत आहे. ही बॉटल प्लॅस्टिकची असते आणि मी सध्या हे तेल अर्धी बॉटल यूज केले आहे. मला बऱ्यापैकी फरक जाणवला आहे. जे केस तुटणं गळणं होतं ते कमी झालं आहे आणि थोडे केस असे लॉंग व्हायला आलेले आहेत. लाल कांद्याचे तेल, ऑर्गन तेल, यामध्ये भुंगराज तेल, कढीपत्ता तेल, गुलाबाचे तेल असे बरेच प्रकारचे तेल टाकून तेल मिळवून हे red onion तेल तयार केलं गेलं आहे. हे तेल तुमच्या केसांच्या ज्या समस्या आहेत त्या दूर करण्याचं काम करतं. आता आपण हे तेल लावूया. हे तेल तुम्हाला हातावर घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने असं केस मसाज करायची आहे. या हेअर ऑइलमुळे केसांना मजबूती मिळते. हे तेल लावल्यानंतर तुम्ही 2 तासानंतर केस धुवून घ्यायचे आहेत. किंवा तुम्ही हे तेल रात्री लावलं तसं तरी तुम्ही सकाळी धुतलं तरी चालणार आहे. अशा प्रकारे हलक्या हाताने तुम्ही मालिश करून घ्यायची आहे केसांची. छान असं हलक्या हाताने मसाज करून तेल मी लावून घेत आहे. केसांचे जे रोम छिद्र असतात ते मजबूत होण्याचं काम हे तेल करतं. स्काल्पला आपल्याला छान तेल लावून घ्यायचं आहे आणि मसाज करून घ्यायची आहे. या तेलामुळे आपल्या केसांना पोषण मिळते, केस तुटणं गळणं थांबतं. अशा प्रकारे तुम्ही हलक्या हाताने 10 ते 15 मिनिटं मसाज करून घ्यायची आहे. मसाज झाल्यानंतर आपल्याला केस विंचरून घ्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही कुठलेही तेल लावले त्यावेळेस तुम्हाला केस मोकळे सोडायचे नाही आहे, त्याची तुम्हाला वेणी घालून घ्यायची आहे. वेणी घातल्यामुळे आपले जे केस असतात ते गळत तुटत नाही.
आणि ते वेणी घालून बांधल्यामुळे त्यांची वाढ होते आणि जे आपण तेल लावलं असतं, आपलं तेल हे मुळापर्यंत पोहोचतं आणि जे केस आपले रुखे सुके झालेले असतात, त्यांची चमक गेलेली असते, ती चमक परत येते आणि आपले हे केस लांब सडक होण्यास मदत होते. जर तुमचे केस अनुवंशिक पातळ असतील तर ते थोडेफारच प्रमाणात जाड किंवा हेवी होऊ शकतात, जास्त प्रमाणात ते होत नाही. पण तुटणं, गळणं आणि दोन मुहे जे केस असतात ते होणं थांबतं. मी आता छान वेणी घातली आहे आणि वेणी घालून छान असा जुडा करून घेत आहे. जुडा मी आता वाळून घेतला आहे, पिन लावून घेत आहे, म्हणजे आपला जुडा सुटणार नाही. अशा प्रकारे जर तुम्ही तेल लावल्यानंतर वेणी घालून पॅक करणार आहे तर नक्की तुमचे केस वाढतील, तुटणार गळणार नाहीत. तेल लावल्यामुळे तुमचा केसांना फायदा मिळणार आहे. ही एक सामान्य साधी सिंपल माहिती आहे. केस आपल्याला कशा प्रकारे केसांची काळजी घ्यायची आहे, केसांना तेल लावायचं आहे, मसाज करायचे आहे आणि तुम्ही कशा प्रकारचं तेल मसाज करून केसांना लावणार आहोत. ही जरी तुमचे केस गळणं तुटणं तेल लावल्याने कमी होत नसेल, असं केल्यानेही कमी होत नसेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. स्वतः सुद्धा तुम्ही केसांची तितकीच काळजी घेतली पाहिजे. जर तुम्ही स्वतः काळजी घेतली तरच तुमचे केसांचे जे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होणार आहेत.